तर खवय्ये मंडळी जमली होती घरात, काय काय बनवावे प्रश्न पडला मनात. एकापेक्षा एक चविष्ट पदार्थ वाढले ताटात, टोमॅटोचं सार मात्र दिसले दिमाखात. पक्वान्नापेक्षा ते होते भाव खात, पसंतीला सर्वांच्याच उतरले सर्व पदार्थात. कारण व कडधान्य घरात आणून ठेवली की त्याला कीड ही हमखास लागणार. तर मी काय करायची, हिंगाची पूड आणण्यापेक्षा मी हिंगाचे खडे आणायचे आणि ते हिंगाचे खडे कडधान्यामध्ये टाकले की त्याला कीड लागत नाही.
अच्छा. नमस्कार, मी मधुरा. आजच्या या मधुराज रेसिपीच्या सुगंधित भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण पारंपरिक पदार्थांची सिरीज सुरू केली आहे. यामागचा हेतू किंवा उद्देश असा आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असा तरी एक पदार्थ असतो की तो फक्त त्यांची आजीच बनवायची, काकूच बनवायची किंवा आईच बनवायची आणि तो पदार्थ कोणालाच माहीत नाही. सो असे पदार्थ आपण इथे आपल्या गेस्टना बोलवून त्यांच्याकडून शिकून घेतो, जेणेकरून त्याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. हा भाग सुगंधित का? कारण आज आपल्यासोबत आहेत सुप्रिया थत्ते काकू आणि त्यांनी आज त्यांच्या घरची अनंताची फुलं खास माझ्यासाठी आणलेली आहेत आणि इतका सुगंध त्याचा पूर्ण स्टुडिओमध्ये दरवळतोय. सो आज पदार्थांपेक्षाच फुलांनी बाजी मारलेली आहे आपल्या किचनमध्ये. सो काकू, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
सो आज काय बनवतोय काकू आपण?
आज आता बनवणारा पदार्थ मी तुला असा न सांगता मी त्याच्यावर एक कविता केली आहे, त्याच्यातनंच तुला सांगेन.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे जनरली आपण उखाणे घेत असतो, पण काकूंनी एक पाऊल पुढे जाऊन पूर्ण कविताच रचली आहे.
हां, एक फार नाही पण चार ओळीचीच आहे, जेवढं जमेल तेवढी केलेली आहे.
नक्की,
तर खवय्ये मंडळी जमली होती घरात, काय काय बनवावे प्रश्न पडला मनात. एकापेक्षा एक चविष्ट पदार्थ वाढले ताटात, टोमॅटोचं सार मात्र दिसले दिमाखात. पक्वान्नापेक्षा ते होते भाव खात, पसंतीला सर्वांच्याच उतरले सर्व पदार्थात. तर असं हे सर्वांच्याच पसंतीला उतरणारं टोमॅटोचं सार कसं बनवलं होतं ते आपण पाहणार आहोत आज मधुराज रेसिपीच्या या भागात.
क्या बात है. म्हणजे थोडक्यात आज आपण बनवतोय टोमॅटोचं सार.
सार
पण यामध्ये काय वेगळेपण आहे? म्हणजे सार तर आपण बनवतच असतो,
सूप एरवी सगळेच जण घेतात, ते रोजच्या जेवणात सुद्धा लोक वापरणारी आहेत, पण सार हा पदार्थ कधीतरी केला जातो आणि तो पारंपरिक आहे, त्यामुळे तो आज बनवायचा आहे आपल्याला.
बरोबर, आणि कुठे ना कुठे त्याचा विसर पडत चाललेला आहे. आणि हे ना, हां बरोबर बरोबर.
विसर तर खूप पदार्थांचे आपल्या पडलेले आहेत, त्यामुळे हा त्यातला एक भाग आहे.
आणि इथे ओला नारळाचा चव मला दिसतो, त्यामुळे साधारण याला एक कोकणी टच आहे या सारला.
हो,
येस. सो सुरुवात कशी करूयात?
आता आपल्याला हे सगळे पदार्थ कुकरला लावून उकडून घ्यायचे आणि मग त्यात टोमॅटोचं सालं काढून टाकायची आणि सगळं मिक्सरला ग्राय ग्राइंड करून घ्यायचं.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा, चालेल. सो सुरुवातीला काय करूयात?
सुरुवातीला आपण एक एक पदार्थ यात घालूयात.
टोमॅटोच्या फोडी आहेत.
हां,
फोडी याकरता केल्यात की त्याचे साल काढायला सोपं जावं.
सोपे पडावं.
ओल्या नारळाचा चव. आणि मला वाटतं हे सार आपण भातासोबत सुद्धा खाऊ शकतो, म्हणजे रादर भातावर टाकून खायलाच याची मजा जास्त येते.
हो, आणि ते दिसायला इतकं रंग आणि हे छान दिसतं ना, तर त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा ते आवडीने घेतात.
बीट आहे.
फक्त आपण तो विसरलेलो आहे पदार्थ.
सो आता बीट घातलेलं आहे, आलं, ओल्या नारळाचा चव आणि गाजर, लसूण पाकळी.
हां, लसणाच्या दोन पाकळ्या घालूयात फक्त.
आणि ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरी काय हरकत.
आणि मिरचीसुद्धा ज्याला त्याच्या आवडीप्रमाणे घालायची, नाही तर ते जास्त तिखट झालं तर वापरलं जाणार नाही. आणि चवीनुसार मीठ.
पाणी घालायची गरज आहे?
फक्त करपू नये म्हणून थोडंसं घालायचं पाणी, दोन चमचे पाणी खाली फक्त, कारण टोमॅटोच्या रसात ते होतं, पण तरीसुद्धा एक सेफ्टी पॉईंटसाठी आपण ते करूया.
नाहीतर मग बरोबर, कारण टोमॅटो हां. अच्छा. आणि आता एक फक्त मध्यमाचं
एक हां मध्यम आकार ह्याच्या मध्यम ह्याची शिट्टी घ्यायची फक्त एक,
किंवा वाफवून घेतलं, अगदीच तुमच्याकडे कुकरची सोय नसेल, कढईमध्ये घालून वाफवून घेतलं तरी चालेल.
तरी चालेल.
सो आपला टोमॅटो शिजतंय. सो काकू, आता इतके अनेक वर्ष तुम्ही स्वयंपाक करतात, तर आपण आहे ना एक सल्ला घेतो किंवा एक टीप कायम घेतो आपल्या गेस्टकडून. सो तुम्ही काय शेअर कराल आमच्यासोबत?
खरं म्हणाल तर मी सर्व्हिस करायची, त्याच्यामुळे मला हा ही टीप मला फार उपयोगाला पडायची. कारण व कडधान्य घरात आणून ठेवली की त्याला कीड ही हमखास लागणार. तर मी काय करायची, हिंगाची पूड आणण्यापेक्षा मी हिंगाचे खडे आणायचे आणि ते हिंगाचे खडे कडधान्यामध्ये टाकले की त्याला कीड लागत नाही.
अच्छा,
फार उपयोगाला पडलेली टीप आहे.
उपयुक्त अशी टीप आहे. बरोबर. बरं, तुम्ही कुठे जॉब करायचा?
मी ई एस I कॉर्पोरेशनमध्ये अडतीस वर्ष सर्व्हिस केली.
अच्छा, अडतीस वर्ष, क्या बात है. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. सो इथे टोमॅटो आपले छान शिजून झालेत.
आता आपण त्याची सालं काढूयात आणि मग मिक्सरमधनं काढून गाळून फोडणी घातली की तयार.
अच्छा, बरोबर. म्हणजे हे शिजल्यावर आम्ही कुकरमधून काढून घेतलं सगळं आणि थंड करून घेतलं, म्हणजे साल काढायला सोपं पडतं.
हां, आता सालं सगळे काढून झाली, आता आपण मिक्सरला घेऊ.
आता हे मिक्सरमध्ये सगळं घालून घेऊयात. बीटामुळे त्याला ना खूप सुंदर, हो
पिठामुळे पौष्टिक पण होतं, शुगरवाल्या पेशंटसाठी ते जास्त हे होतं, साखर कमी घालायला लागते.
चांगलं, बरोबर
गाजर असतं त्यामुळे पण त्याला गोडी त्याची टोमॅटोचा आंबटपणा ते शोषून घेतं, त्याच्यामुळे
बरोबर. टोमॅटो आंबट असतं तर बीटामध्ये नैसर्गिक गोडवा असतो.
गोडवा असतो, त्याच्यामुळे साखर गाजरात पण तसंच असतं, त्यामुळे गाजर हो.
थोडं पाणी घाला
नंतर आपल्याला बरंच पाणी घालायचं आहे, त्यामुळे प्रमाणात घालताना साखर कमी घालायला लागते ह्याच्यामध्ये, बीटा आणि गाजरामुळे.
बीटामुळे. आता हे फक्त फिरवून घे.
फिरवून घ्यायचं, गाळून घ्यायचं नंतर, म्हणजे इतकं बारीक.
मिक्सरमध्ये छान याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
आहे. हां.
आता
आता क खमंग फोडणी करायची आणि त्याच्यावर ते गाळून ओतायचं.
येस होत. आणि फोडणी तेलाची नाही आहे तर येस.
तुपाची. जिरं भरपूर घालायचं म्हणजे वर दिसताना ते छान दिसतं.
आणि ते तुपाच्या फोडणीतलं जिऱ्याची चव पण आहे ना, खमंगाने रुचकर लागते.
चव पण वेगळी येते ते फुटल्यावर. हां.
हो, जिरं मस्त फुललेलं आहे तुपामध्ये आणि तो तुपातल्या फोडणीचा जो सुवास आहे ना, क्या बात आहे, मस्त.
आता जिरं फुटल्यानंतर त्यात थोडा हिंग आणि थोडी चवीपुरती रंगापुरती हळद घालायची.
अच्छा, आणि मला वाटतं आता गॅस बंद करूया, कारण आम्ही आता या फोडणीवरच हे मिश्रण जे आहे हे गाळून घेतो.
हां हां.
सो तुम्ही सेपरेट गाळून नंतर त्यामध्ये ॲड केलं तरी काही हरकत नाही. आणि मला वाटतं हे नाही गाळून घेतलं तरी काही हरकत नाही.
हां, चालणार असेल जशी आवड आपली त्याच्याप्रमाणे केलं तरी चालतंय.
बरोबर. आणि यामध्ये ना आत्ता खूप दाटसर आहे, तुम्ही बघू शकाल हे मिश्रण. थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी किंवा त्याला परफेक्ट करण्यासाठी थोडं पाणी घालतो आम्ही यामध्ये आणि पुन्हा हे गाळून घेतो सगळं मिश्रण. इतका तो सुवास छान येतो ना त्या फोडणीमध्ये, हे टोमॅटो रंग आणि
रंग बीट आणि गाजरामुळे आलेला रंग त्याच्यामुळेच
येस रंग आणि सुवास, म्हणजे तो टोमॅटोचा जो असतो ना, उकडलेले टोमॅटो, आहा.
त्याच्यामुळेच तो पंक्तीत नंबर वन बसतो.
सो आता आम्ही ना बरंच त्यामध्ये पाणी घालून सारचं जे प्रमाण लागतं त्या प्रमाणामध्ये पाणी घालून एकसंध करून घेतलं. आता गॅस करूया सुरू आणि याला एक उकळी काढून घ्यायची.
हं.
आता यामध्ये साखर वगैरे काही घालूयात?
आता मीठ आणि साखर जर टोमॅटो जितपत आंबट असतात त्याच्या प्रमाणात ते घालायला लागतं.
अच्छा,
त्या प्रमाणात अजून आपण साखर घातलीच नाही आहे, त्यामुळे थोडी साखर घालायला लागेल.
मीठ.
बीट आणि गाजरामुळे कमी लागते, पण थोडी लागते. मीठ मीठ घातलेलं होतं.
सो मगाशी टोमॅटो शिजवताना थोडंसं सा मीठ घातलं होतं, पण आता पाण्याचा अंश त्यामध्ये वाढलेला आहे, त्यामुळे थोडंसं चवीनुसार थोडंसं चव घ्या तुम्ही आणि अंदाजाने मीठ त्यामध्ये घालू शकता.
हां. हं. थोडंसं मीठ घाला. हं.
आता याला एक उकळी काढून घ्यायची, सार बनवून तयार.
आता एक उकळी आली की जेवायला तयार. आता याला चांगली उकळी आली आहे. आता आपण त्यात कोथिंबीर घालू.
वा,
वा, रंग आणि कलर कॉम्बिनेशन आणि ते जिऱ्याचे दाणे सुरेखच दिसतंय.
म्हणजे इतकं सुंदर दिसतंय. येस, म्हणजे तुपातली ती जिऱ्याची फोडणी, त्याचा खमंग सुवास, अनंताची फुलं, म्हणजे सुगंध सुवास सगळा पूर्ण स्टुडिओमध्ये आज दरवळत आहे. मस्त दिसतंय काकू, खूप सुंदर.
छान झालंय.
म्हणजे ते दिसतंय. मला तर सार कढण हे प्रकार ना प्रचंड आवडतात. म्हणजे येस येस, मी तेच म्हणत आहे, जिभेची रसना तृप्त कुठला पदार्थ करत असाल, रसना नाही, हे
पाण्याऐवजी हे प्यायचे. हे पारंपरिक पदार्थ.
पारंपरिक पदार्थ. खूप छान. सो काकू, आज तुम्ही आलात आणि हा खूप छान पदार्थ आम्हाला शिकवलात आणि हे एक छोटंसं मधुराज रेसिपीकडून तुम्हाला पुस्तक. सो हे ना यामध्ये पूर्ण तीनशे पासष्ट पारंपरिक आपले मराठमोळे न्याहारीचे पदार्थ आहेत.
अरे वा! हां.
सोमवार ते शुक्रवार पारंपरिक आहेत आणि इतकं ट्रॅडिशनल खाल्ल्यावर कधी कधी कंटाळा येतो, म्हणून शनिवार रविवारसाठी आपले महाराष्ट्रातले स्ट्रीट फूड आहे.
हं. वेगवेगळ्या रेसिपीज आहेत. अच्छा.
तुझी जिद्द आणि तुझी धडाडी हे पाहून आम्हाला फार तुझं कौतुक वाटतं <laughs> आणि तुझ्या त्या खडतर किंवा ध्येयसक्त जीवनाला माझ्यातर्फे सदिच्छा. <laughs> धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
आणि मला इथे संधी दिली मला एक पदार्थ करून दाखवायची, त्याबद्दल तुझे मनापासून धन्यवाद.
नाही हो काकू, तुम्ही अ, स्वतःहून इतका छान पदार्थ येऊन शिकवलात आम्हाला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आणि ह्या पुस्तकाबद्दल पण म्हणजे आमच्या ज्ञानात ह्याच्यामुळे निश्चितच भर पडेल.
कारण हे काम खूप मनापासून धन्यवाद काकू. आपलं हे जे एक मी असं म्हणते की एक हा एक व्रत किंवा वसा घेतला की पारंपरिक पदार्थ पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यामध्ये तुमचं हे खूप मोलाचं सहकार्य आहे. मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा,
खुश रहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा.
खात रहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.